तिहेरी हत्याकांड घडला, नेमकी काय घटना आहे आणि आतापर्यंत पोलीस प्रशासनाकडून या संदर्भात काय कार्यवाही करण्यात आली?
तीस ता तारखेला नेहरुली वाडा या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झाल्यासंदर्भातील घटना उघडकीस आलेली होती. या संदर्भात फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि इतर सर्व टेक्निकल इव्हिडन्सच्या कलेक्शनसाठी विविध टीम आम्ही त्या ठिकाणी तयार केलेल्या होत्या. या बाबतीमध्ये तीन व्यक्ती, एकाच व्यक्तीचं वय पंच्याहत्तर, दुसरे त्यांची पत्नी बहात्तर वर्षाची आणि मुलगी बावन्न वर्षाची अशी त्या ठिकाणी राहत होती आणि त्यांच्याकडे एक भाडेकरू हे त्यांच्या कुटुंबासह राहत होता. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भाडेकरू नव्हता आणि फक्त या तीन डेड बॉडी या त्या ठिकाणी मिळून आलेल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलने तपास केला असता त्यांचा भाडेकरू जो आहे यांनी हे हत्याकांड केल्यासंदर्भातील घटना उघडकीस आलेली होती. यानंतर उत्तर प्रदेशला आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि एल सी बीचे आमचे अधिकारी यांचे स्वतंत्र टीम तयार करून प्रयागराज या ठिकाणी ही टीम पाठवल्या होत्या आणि प्रयागराज या ठिकाणी आरिफ नावाचा आरिफ अली नावाचा एक जो भाडेकरू होता त्या भाडेकरूला आम्ही अटक केलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यासंदर्भातील कबुली दिलेली आहे. हा गुन्हा सतरा तारखेला दुपारी एक ते दोन या दरम्यान त्यांनी केलेला आहे. या तिन्ही लोकांच्या डोक्यामध्ये हातोडीने वार करून त्यां त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या बाबतीमध्ये पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी किंवा पुरावा दडवून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी जी पेटी होती त्या पेटीमध्ये या दोघींचे मृतदेह त्यांनी ठेवलेले आहेत. त्याचा मोटिव्ह जो आहे तो घरामध्ये जे पैसे असतील किंवा दागिने असतील हे मिळावेत या दृष्टिकोनातून केलेला होता, असं प्रायमरी मोटिव्ह सध्या निष्पन्न झालेला आहे. तपास या बाबतीमध्ये प्रकाश निश्चितपणे टाकेल की याचा अधिक मोटिव्ह काय होता किंवा याच्यामध्ये अधिक साथीदार कोणी होते का, या बाबतीमध्ये तपासामध्ये गोष्टी निष्पन्न होतील.
सर, मुद्देमाल या ठिकाणाहून चोरी झाला होता का? साधारणतः किती रक्कम काय चोरी झाली?
चांदीचे सहा शिक्के हे फक्त त्या ठिकाणाहून चोरीला गेले होते, ते त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये विकलेले आहेत. एकवीसशे रुपयाला हे चांदीचे शिक्के विकलेले आहेत आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक काय काय मिळालं होतं या बाबतीमध्ये इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळेल.
सर, डॉग स्क्वॉडची भूमिका कशी राहिली, कशा प्रकारे हा तपास उघडकीस आला?
घटनास्थळावर ठाणे ग्रामीण पोलीसचे डॉग स्क्वॉड आम्ही बोलवलेलं होतं. घटनास्थळावर जो हातोडी पडली होती, ज्या हातोडीने हे मृत्यू झालेले आहेत, त्याच्या दांडा हा त्याचा वास दिल्यानंतर त्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी हा भाडेकरू राहत होता त्या रूमपर्यंत डॉग गेलेला होता. त्यांनी त्याचा माग काढलेला होता आणि त्याच्यावरूनच त्याचा जास्त संशय वाटत होता. इतरही काही सपोर्टिंग पुरावे होते, परंतु मुख्यतः डॉगने या बाबतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
या पूर्ण घटनेला फक्त एकच आरोपी होता की याच्यासोबत आणखी पण मदतनीस होता?
सुरुवातीला आता एकच आरोपी आहे असं दिसतं आहे, परंतु निश्चितपणे कोणाची तर मदत त्याला झालेली असावी असा आमचा संशय आहे आणि तपासामध्ये अधिकच्या बाबी समोर येतील.